मनपूर्वक धन्यवाद.
वळा या मैदानाचा गट क्रमांक 48 सुटला.
गट क्रमांक 48 सुटला आणि 48 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आला. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकवलं.
पांडा ड्रायव्हर भुगावकर.
या गाड्या सोडून येणारे बाहेरून या. पाठीमाग 49 वळला.
गट क्रमांक 48 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 48 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बापूजी वा प्रसन्न मसोबा प्रसन्न सुंदर शेठ फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या पांडा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी नंबर टेकर सुनील जांभरे यांना या ठिकाणी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे सुंदर फॅन्स क्लब यांच्याकडून. या ठिकाणी गणेश शेठ मोरे यांच्या या ठिकाणी आता नवीन खरेदी पाहिली आदत किंग.